नमस्कार, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या सेकंड फेजची परिस्थिती असेल, आंतरजिल्हा बदली या संदर्भातले अपडेट्स असतील किंवा थर्ड टेट असेल आणि आणखीन टॅबबद्दलची माहिती असेल, अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत शेअर करा, फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना ह्या लेटेस्ट अपडेट मिळतील. आणि या अपडेट तुम्हाला यामध्ये आणखीन काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी सांगू शकता. मित्रांनो, 15 तारखेपर्यंत पोर्टलची तारीख त्या ठिकाणी अनेक संस्थाला म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, खाजगी संस्था असेल, यांना त्या ठिकाणी आपले पदं जे आहेत ते नोंदवण्याची तारीख त्या ठिकाणी दिलेली आहे. 15 तारखेपर्यंत त्यांना ते नोंदवता येणार आहे. यानंतर बघायचं झालं तर आता पुढे मुदतवाढ मिळेल का? आता यामध्ये दोन गट पडलेले आहेत. पहिला गट आहे की जिल्हा परिषदच्या जागा जर नाही आल्या तर याला मुदतवाढ मिळावी. दुसरा गट आहे की जो स्थानिक स्वराज्य संस्था व्यतिरिक्त ज्या खाजगी असतील, अनुदानित असतील, महानगरपालिका असतील, नगर परिषद असतील, यासाठी जाण्यासाठी जो इच्छुक आहे किंवा ज्यांना या ठिकाणी संधी मिळू शकते असं वाटते, हे सर्व अभियोग्यताधारक या ठिकाणी सेकंड फेजची वाट बघताय. आता यामध्ये नुकसान म्हणजे काय होईल की हे दोन गटामुळं एकमेकाला विरोध करण्याच्या नादामध्ये या ठिकाणी भरती प्रक्रियेमध्ये अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामध्ये अनेक अभियोग्यताधारकांचं जे लागणार आहे त्यांचं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आता आपण काय करायला पाहिजे किंवा काय होऊ शकतं याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहात. आणि पुढं त्याबद्दलही महत्त्वाची माहिती आहे, तोही तुम्ही त्या ठिकाणी बघा. 15 तारीख शेवट झाल्यानंतर मित्रांनो, आता प्रत्येकाला म्हणजे उत्सुकता आहे की आता पुढे काय होईल. तर उद्यापासनं मिळालेल्या माहितीनुसार उद्यापासनं टॅब हे स्टुडंटसाठी लॉग इन करू शकतो, कॅन्डिडेटसाठी लॉग इन होणार आहे. आणि ज्यामध्ये EWS असेल किंवा OBC असेल, जे तुम्हाला कॅटेगरी बऱ्याच जणांनी त्यांच्या पावत्या ज्या आहेत त्या अपलोड केलेल्या होत्या, आता त्यांना ते सर्टिफिकेट अपलोड करण्याची सुविधा उद्यापासून परत एकदा सुरू होणार आहे स्टुडंट कॅन्डिडेटसाठी. आणि ते कॅन्डिडेट आपलं जे काही TETचं 60% पासिंग झालेलं असतील किंवा ज्यांनी बऱ्याच जणांनी 55%चं त्या ठिकाणी टाकलेलं होतं, काहींना D.Ed टाकलं होतं, B.Ed चुकून राहिलं होतं, काहींना पोस्ट ग्रॅज्युएशन राहिलेलं होतं. म्हणजे जी शैक्षणिक अर्हता टाकायची राहिली होती ती चुकून त्या ठिकाणी टाकण्यात आलेली नव्हती, कारण जे त्यांनी जी तारीख दिली त्या आधीची जर शैक्षणिक अर्हता टाकायची राहिली असेल किंवा SCBCचं जे अनेकांनी पावत्या जोडलेल्या होत्या आणि त्या पावत्या त्या ठिकाणी काढून परत तुम्हाला तुमचं जे प्रमाणपत्र मिळालेलं आहे ते प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड त्या ठिकाणी उद्यापासनं कॅन्डिडेट म्हणजे पोर्टलला कॅन्डिडेट लॉग इन त्या ठिकाणी येणार असल्याची माहिती एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे उद्यापर्यंत हे नोटिफिकेशन येऊ शकतं. आज उद्यापर्यंत हे कळेल, त्यांनी उद्यापासून सांगितलेलं आहे. त्यामुळे उद्या किंवा परवापासून या गोष्टी कॅन्डिडेट लॉग इन हे पुन्हा त्या ठिकाणी येणार आहे आणि परत एकदा त्या ठिकाणी सेल्फ सर्टिफिकेशन आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आता यामध्ये 15 तारखेपर्यंत दुसरा हा झाला कॅन्डिडेटसाठीची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि दुसरं झालं की 15 तारखेच्या नंतर जर पोर्टल त्या ठिकाणी बंद झालं, म्हणजे जी सुविधा आहे ती सुविधा जर बंद केली तर जेवढ्या जागा या ठिकाणी आता 10,025 जागा त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, तेवढ्या जागा तेवढ्या जागेवरती पोर्टल त्या ठिकाणी सुरू होईल, म्हणजे त्याच्या तेवढ्या जागेवरती भरती प्रक्रिया सुरू होईल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आंतरजिल्हा बदलीमध्ये जर आपण बघितलं तर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ही वेळेत त्या ठिकाणी सुरू करावी असं पत्र आपण, मला वाटतं आज पत्र त्या ठिकाणी आलेलं आहे आणि आंतरजिल्हा बदली प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल. परंतु यामध्ये रिक्त जागा जर महाराष्ट्रामध्ये बघितल्या तर नवीन संच मान्यतेचा फटका एवढा बसलेला आहे की नवीन संच मान्यतेनुसार महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक हे अतिरिक्त ठरलेले आहेत. आणि जर असं झालं तर आंतरजिल्हा बदली ही नावाला होईल आणि खूप मोजक्या जागेवरती ही बदली प्रक्रिया राबवली जाईल. त्यामुळं ज्या उमेदवारांना, ज्या शिक्षकांना आपल्या जिल्ह्यामध्ये जाण्याचं अनेक वर्षापासून जे इच्छुक आहेत किंवा जे जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत तर त्यांना ही संधी म्हणजे या बदली प्रक्रियेमध्ये मिळणार नाही किंवा नावाला ही आंतरजिल्हा बदली प्रक्रिया होऊ शकते. नवीन संच मान्यतेनुसार खूप मोठा धोका या नवीन संच मान्यतेचा आंतरजिल्हा बदली असेल किंवा हे जे आपलं सेकंड फेज आहे, सेकंड टप्पा आहे, या टप्प्याला या दोन्ही प्रक्रियेला त्या ठिकाणी ते बसणार आहे, 100% त्या ठिकाणी बसणार आहे. त्यामुळं त्यावरती नवीन जे धोरण आहे संच मान्यतेचं त्याबद्दलचा ड्राफ्ट शासनाचा बनवणं सुरू आहे. आता यामध्ये लक्षात घ्या की अनेकांना असं वाटतं की आता जिल्हा परिषदच्या जागा त्या ठिकाणी येऊ शकतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 6,000 जागा रिक्त सध्या दाखवते जिल्हा परिषदच्या आणि त्यामध्ये 4,500 जागा ह्या 13 जिल्ह्यामधल्या ST बेसातल्या आहेत, 1,500 जागा ह्या बाकी आहेत. मग जर असं जागा जर एवढ्या कमी प्रमाणामध्ये असतील तर त्याचा फटका आंतरजिल्हा बदली असेल, सेकंड फेजला सुद्धा बसणार असेल, त्या ठिकाणी बसणार. आणि मग त्या जागा जिल्हा परिषदच्या आपण कुठली वाट बघतोय, कुठल्या जागा येण्याची वाट आपण त्या ठिकाणी बघतोय हे सुद्धा बघावं लागणार आहे. त्यामुळं झडपीसाठी जे उमेदवार आंदोलन करताय किंवा जे उमेदवार वाट बघताय अत्यंत म्हणजे तांत्रिक मुद्दे जर आपण बघितले तर जागा 99.99% जिल्हा परिषदच्या जागा त्या ठिकाणी येणार नाहीत, म्हणजे हे फिक्स आहे. त्याचे कारणं आता अनेक जण काहीतरी कमेंट करतील, सर तुमचं झालं आहे आणि मग तुम्ही अशा मुद्दाम निगेटिव्ह बोलता. मी निगेटिव्ह बोलत नाही, मी आहे ती परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण मी आजपर्यंत काय असतं की काही जण गोड बोलणारे असतात, गोड बोलून मुलांना अंधारात ठेवणं किंवा त्यांना ते चुकीची माहिती देणं असं करतात, परंतु माझ्याकडनं चुकीची माहिती देणं होत नाही. मी जेवढी माहिती मला सांगता येईल, खरी माहिती सांगता येईल, तेवढी खरी माहिती सांगायचा प्रयत्न करतो. कारण यामुळं मुलांचं, कॅन्डिडेटचं नुकसान होऊ नये भविष्यामध्ये. जे रियालिटी आहे ते रियालिटी आपल्या कॅन्डिडेटला माहिती व्हावी या उद्देशानं मी ही माहिती देतो आहे. त्यामुळं भरती प्रक्रियेमध्ये आता जर बघितलं तर 10,000 जवळपास 900 जागा या मुदतवाढीमुळं कमी झालेल्या आहेत. आणि जर अजून मुदतवाढ जर मिळाली तर संस्थेच्या अनेक जागा ह्या पोर्टलच्या कमी होतील. जिल्हा परिषदच्या जागा येण्याची शक्यता 99.99% नाही आहे, हे एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी त्या तांत्रिक मुद्देही डिस्कस केले आणि त्याही गोष्टी सांगितल्यात. त्यामुळं अनेक उमेदवार विनाकारण भरती प्रक्रिया पुढे जर घेऊन गेलात तर यामध्ये अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात. कारण अर्थ विभाग असेल यांची मंजुरी लागेल. म्हणजे काय होईल की नवीन नवीन भरती प्रक्रियेमध्ये हे असे वेगवेगळे अडथळे येत राहतात. आणि थर्ड टेटला जे आहे, थर्ड टेटला सामान्य प्रशासनाने वित्त विभागाची परवानगी बाकी आहे, त्या ठिकाणी ती सुद्धा 100% जागेवरती भरती प्रक्रिया होणार असं माहिती कळते. कारण तशी ड्राफ्टिंग शिक्षण विभागाने दिलेली आहे, त्यालाही मंजुरी त्या ठिकाणी मिळू शकते. परंतु जर या उमेदवाराने या भरती प्रक्रियेला आत्ता जर सेकंड फेजला विरोध केला तर आलेल्या संस्थासुद्धा जातील. आणि जर भरती प्रक्रिया जर लांबली, जुलैमध्ये गेली तर नवीन संच मान्यता नुसार जर जागा जर म्हणजे पदं जर आपण बघितले तर अनेक संस्थेमध्ये सुद्धा अतिरिक्त होतील, त्यांना ते पद मिळणार नाही जुलैनंतर. मग जर भरती प्रक्रिया त्यावेळेस गेली तर अनेक संस्था या पोर्टलला घेण्यासाठी म्हणजे ज्यावेळेस मुलाखतीला जाणार त्यावेळेस सांगतील की आमच्याकडे विद्यार्थी संख्या नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कसं घेता येईल, या ठिकाणी आमचा शिक्षक अतिरिक्त होऊ शकतो. त्यामुळं त्या उमेदवारांची मुलाखत घेऊनसुद्धा त्याला रुजू करणार नाहीत, हे फॅक्ट आहे. जर जूनच्या पुढे भरती प्रक्रिया गेली तर हे तुम्हाला ऐकायला 100% मिळेल. त्यामुळं भरती प्रक्रिया जूनच्या आधी संपणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर थर्ड टेटमध्ये मोठ्या प्रमाणावरती जागा 100% जागा भरण्याचं शासनाचं त्या ठिकाणी नियोजन आहे. महानगरपालिका असतील, त्यानंतर रिक्त पदे असतील, हे मोठ्या प्रमाणावर त्यावेळेस येतील. परंतु आता ही जी भरती प्रक्रिया आहे जवळपास 10,025 जागेची, ही भरती प्रक्रिया पूर्ण होणे अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा ह्या भरतीवरती सुद्धा अनेक उमेदवार किंवा अनेक ठिकाणी भरती लांबवण्यासाठी वेगवेगळे अडथळे निर्माण करण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळं जिल्हा परिषदच्या जागा तुम्ही कितीही अजून 15 दिवस महिनाभर जरी भरती प्रक्रिया थांबवली तरी जागा येण्याची शक्यता 99.99% नाही आहे. ही या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. माझा अभ्यास आहे, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी केलेली चर्चा आहे. त्यामुळं आज जरी कोणी माझ्या विरुद्ध म्हणजे काही जण निगेटिव्ह कमेंट कोणी करू शकतं किंवा तुमचं झालं आहे सर, तुम्ही तुमचं काम करा. मी उमेदवारांना खरं सांगण्याचं काम करतो आणि ते करत राहील. त्यामुळे तुम्ही जरी कमेंट टाकल्या तरी तुम्हाला महिन्याभरानंतर, दीड महिन्यानंतर तुम्ही हाच व्हिडिओ परत बघा की मगर सरांनी जे सांगितलं ते खरंच तथ्य आहे आणि ते जे त्यावेळेस सांगितलं होतं ते आता खरं होतं आहे. त्यामुळे मी दिलेली माहिती हे तुम्ही माझा व्हिडिओ परत एकदा जो उमेदवार त्या ठिकाणी निगेटिव्ह कमेंटमध्ये करेल त्यांनी परत माझा हा व्हिडिओ काढून परत महिन्यानंतर बघायचा. त्यामुळं तुम्हाला ही जी माहिती दिलेली तीच माहिती तुम्हाला खरी झालेली दिसेल. त्यामुळं माझी विनंती आहे, भरती प्रक्रिया सुरू होऊ द्या. उद्यापासून टॅब येणार आहे, त्या उमेदवारांचा SCBC असेल, काही कास्ट सर्टिफिकेट आता निघाले असतील तर ते अपलोड करू शकतात. आणि भरती प्रक्रियेला विरोध न करता जे उमेदवार लागणार आहेत जवळपास 10,025 उमेदवार लागू शकतात. त्यामुळं 1 ते 5च्या विना अनुदानितच्या जागा भरपूर आहेत, ज्या विना मुलाखतला आलेल्या आहेत, नगरपालिकेच्या जागा आहेत, महानगरपालिकेच्या. त्यामुळं विरोध न करता 2,500 जवळपास जागा आहेत, त्याला विरोध न करता भरती प्रक्रिया ही सुरळीत होऊ द्या, जेणेकरून ही भरती प्रक्रिया झाली तर थर्ड टेट त्या ठिकाणी नव्याने सुरू होईल, मोठ्या प्रमाणात त्याही जागा रिक्त होतील. एवढं या ठिकाणी सांगतो. जे प्रशासन काम करत आहे त्या कामामध्ये अडथळा न आणता सहकार्य करून लवकरात लवकर भरती प्रक्रिया पूर्ण करावी एवढंच या ठिकाणी विनंती करतो. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती हवी असेल कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. धन्यवाद.